आज ब्राह्मणवाडी गावात खूप मोठा आदर्श घडून आलेला आहे त्याचं कारण म्हणजे ब्राह्मणवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडी ती विद्यार्थिनी कुंवारी हर्षदा दीपकराव उंडा ह्या विद्यार्थीनं महाद्वीप स्पर्धा परीक्षेमध्ये फार मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे त्या यशाचं कारण म्हणजे जी स्पर्धा होती ती कलेक्टर ऑफिस म्हणजे कलेक्टर साहेबांच्या अंतर्गत स्पर्धा होती तिच्यातून फक्त नव्वद विद्यार्थ्यांपैकी फक्त दहा विद्यार्थी निवडले गेलेले आहेत त्यापैकी हर्षदा गुंजा यांचा नंबर लागलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जे शिक्षक आहेत सर्वांचे मनापासून आभारता आहेच खास करून सयस ज्यांनी जीवाचं जी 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 रान केलं आहे सात सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत तिला अभ्यासक्रम शिकवत आहे हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे त्यामुळे खूप सरांचे हे देखील आभार आमच्या काळात नव्हतं का आमच्या काळात आहे होतं पण स्पर्धेमध्ये सरने आमच्यापर्यंत ती स्पर्धा जाणली नव्हती आम्हाला शिकवायची नाच रे मोळा आंब्याच्या वण्यात रा, तर रान मग आता आम्हाला रानात नाचा लागायला ही स्पर्धा या सरांचे देखील कौतुक जिल्हा परिषद शाळेचे सर्व सरांचे कौतुक आणि आमची हास्यदा आता या सोला उडान मारणार आहे त्यामुळे सर्वांचे आभार धन्यवाद जय महाराष्ट्र ही परीक्षा या ठिकाणी शाळा स्तरावर आपल्या केंद्रस्तरावर स्तरावर तालुका स्तरावर आणि जिल्हास्तरावर घेण्यात आली तर या परीक्षेच्या माध्यमातून एकूण प्रत्येक वर्गातून म्हणजे पाचवीतून सातवीतून सातवीतून आणि आठवीतून दहा दहा विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी जिल्ह्यातून करण्यात आली आणि या सर्व निवडलेल्या विद्यार्थ्यांना इस्रो ला भेट देण्यासाठी या ठिकाणी सहलीचं आयोजन सरांनी केलेलं आहे त्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जी अभूतपूर्व संधी या ठिकाणी मिळालेली आहे त्यांच्या या ठिकाणी अनुभव विश्व यामुळं कुठेतरी वाढणार आहे त्यामुळं हा, हा खूपच या ठिकाणी स्तुत्य उपक्रम आहे आणि तो, तो या ठिकाणी सरांनी पूर्ण जिल्हाभरामध्ये राहून एक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप मोठी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळं या उपक्रमामुळं नक्कीच या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता विद्यार्थिनी असून जिल्हास्तरीय महाच्या अंतर्गत माझी निवड झालेली आहे आणि इस्रो या माझी निवड झालेली आहे यामुळे जिल्हाधिकारी त्यांनी मला ही संधी लग्न करून दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद